काय म्हणते?
गुरु राहिले.
अहो, 11च वाजल्यात आताशी. काय म्हणते तुझ्या?
काय नाही, निवांत. गेलतो 15 ऑगस्टला शाळेत ते आलोय.
गुरु जाऊन
हा, मला माहिती नाही तू गेलेली ना, तर मी पण आले असते.
गेलो सकाळी.
कारण आपल्या इकडचं कोण नसतंय ना, म्हणून जावं वाटत नाही असं.
हा, बऱ्याच बायका बी होत्या आणि पोरांची भाषणं
मी हिला म्हणलेलं तू जा म्हणून लवकर उठून, पण हे काय ऐकतच नाही.
मला माहित नव्हतं ऋतुजा गेलेली, बरं पुढच्या वर्षी.
फोन करून जाऊ आपण.
अहो, आणाय जायची होती पण आता हे थांबली म्हणून तशीच
बरं, असू द्या, बसल्यात अशी मस्तपैकी सगळी. बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा. चालल्या होत्या सगळ्यांच्या गप्पा.
बाय सगळ्यांना, शुभ दुपार. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा बरं का स्वातंत्र्य दिनाच्या माझ्याकडून आणि माझ्या.
काय लय कालवा चाललाय मग?
काय नाही, आज स्वातंत्र्य दिन, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. काय नाही, आले ती दीपकराव आलता, पोरं आले ती शाळेतनं, सगळी तिकडले तिकडे पांगली होती. सकाळचं लवकरच गेली ती, आता सगळी आले ती. आम्ही पण आलो, गणबापू आलाय हाय बाकी.
आणि सगळेजण म्हणली बरं का, आम्ही त्या दिवशी तुमच्या डाळिंबीच्या बागेत म्हणली तुमच्या मामाची बाग लय भारी, आम्हाला माहितीये की मामाची बाग आहे. इंस्टाग्रामला कमेंट <laughs> माहितीये की आम्हाला मामाची बाग आहे म्हणून.
मामा बागायतदार आहेत, द्राक्षी, डाळिंब.
डाळिंबीची बाग आता धावतो.
काय बाबा, सगळ्याच्या कृपेने आशीर्वादाने.
डाळिंबीची बाग खट.
लोक इंडिया लिहिलंय ह्याच्यात शर्टावर बघाय कलरफुल.
काय झालंय, कार्यक्रमाला सगळेजण गेलते, आता पोरांची सुट्टी झाली आणि येऊन बसल्यात आपली कट्ट्यावर गप्पा मारत.
चर्चा चालली हे का?
खरं तेचा कट्टा आहे. आणि हा, इथं सगळं खरं असतं आणि तिकडून आणि बकुळा तिकडून आली कॅमेरा घेऊन आणि उगा आमच्या सगळ्यांवर फोकस लावला.
प्रेक्षक इथं बसले.
मग अहो, हे दावलं पाहिजे.
ऐकी, पुढारी इथं बसले तर प्रेक्षक इथं बसले.
तुमच्या मागण्या काय आहेत ते मागण्या.
मान्य करायला म्हणलं, सांगा काय काय कुणाचं राहिलंय ते घेवा पुरं करून.
आणि ही आहे का नाही हो का ही?
बसले सगळे असे मस्त.
ते आमच्या शाळेचा अध्यक्ष आहे.
हा.
आमची शिंदेवाडी.
शिंदेवाडी शाळेचं.
शिंदेवाडी शाळेत.
छोटीशी शाळा आहे मराठी.
सगळ्यांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तसं अध्यक्षांनी लय शाळेला आज उगा भरपूरच
अध्यक्ष मराठी शाळेचा अध्यक्ष.
धिंगाणाच केलाय अध्यक्ष.
धिंगाणाच केलाय उगा.
बारक्या पोरांसाठी काय ना काय केलं पाहिजे आपल्या काळात नव्हतं.
आणि विशेष आणि त्या
खरं सांगू का, चार भिंतीच्या आत जेवढा बायकांना मान असणार तेवढा बाहेर गेल्यावर जितका मान देईल ना तितकं खरं ते खरं या हा?
पचलं पाहिजे ना सगळ्यांना, पचलं पाहिजे ना.
पसतं पसतं.
पचत नाही वहिनी, काय काय जुलाब होत्यात, काय होत्यात, कसं काय
बंद कर, बंद कर, बंद कर.
घरात काय किती माणूस मान देईल.